धनलक्ष्मी महिला मंडळ संस्था वाशी ही सामाजिक क्षेत्रात भरीव कार्य करणारी अग्रेसर संस्था म्हणून महाराष्ट्रभर आपले कार्य करत आहे. महिला सक्षमीकरण आणि मनोरंजन क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्थेचे संचालक तथा अध्यक्ष वनिता गडदे राजे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी श्रावण सोहळा, शालेय नृत्य, समाजातील विविध मान्यवरांचा पुरस्कार सोहळा होत असतात. श्री धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी यांच्या वतीने सत्तावीस जून रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह येथे विशेष पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा बाबा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच विधवा व निराधार महिला व त्यांच्या मुलांसाठी आई व मूल शेल्टर होमच्या प्लॅनिंगचे उद्घाटन देखील करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी सौ उषा दत्त या होत्या. सिने अभिनेते संजय खापरे व समाजसेविका उषा दत्त यांच्यासह उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या आई व मूल शेल्टर होमच्या प्लॅनिंगचे उद्घाटन देखील करण्यात आले. या प्रसंगी समाजसेविका उषा दत्त यांनी श्री धनलक्ष्मी महिला मंडळाला या शेल्टर होम प्रोजेक्टसाठी एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली. श्री धनलक्ष्मी महिला मंडळाच्या वतीने सर्व संचालकांनी ही देणगी स्वीकारत समाजसेविका उषा दत्त यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, Aajchi Udyog Nagri, Navi Mumbai.
अ, सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर वनिता गडबेराजे, अध्यक्षा, श्री धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी. अ, खूप छान वाटतंय आज की आज आपण सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्काराचा जो सोहळा संपन्न केला, तर निश्चितपणे धनलक्ष्मी महिला मंडळाच्या माध्यमातून आपण सर्वच उप पुरस्कार हे देत असतो. पण आता सत्ता हा महिना जो आहे जूनचा आहे आणि आपण जून महिन्यामध्ये फादर्स डे हा सगळीकडे सेलिब्रेट केला जातो आणि कुठेतरी असं वाटलं की धनलक्ष्मी महिला मंडळाच्या माध्यमातून पण सर्व वडिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे आणि स-, वडिलांचा मान सन्मान राहणं ही काळाची गरज आहे आणि त्याच ह्याने आम्ही सुरुवात केली आहे. जसं आई आणि बाबा जर आपण बघितलं तर जितकी आई महत्वाची आहे तितकीच बाबाही महत्वाचे असतात. तर निश्चितपणे ह्या बाबांना आपण, अ, बाबांचा सन्मान वाढवण्यासाठी हा धन धनलक्ष्मी महिला मंडळाच्या वतीने हा सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार आपण सन्मान संपन्न केलेला आहे आणि आज आपण चार बाबांना या सन्मानाने सन्मानित केलेला आहे. त्यामध्ये श्री रामभाऊ पाटील सर आहेत, राकेश कोकळे सर आहेत, अजित गायकवाड सर आहेत आणि आपले कृष्णा सावंत सर आहेत. तर या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आज या कार्यक्रमामध्ये आपण मदर चाइल्ड शेल्टर होमचं ओपनिंग केलेलं आहे. ज्या महिला निरा-, निराधार आहेत, त्यांना सासर बाहेरचा कोणाचाही काही त्यांना आधार नाही, अशा सर्व महिला या शेल्टर होममध्ये राहणार आहेत आणि विशेष म्हणजे त्या आपल्या मुलांसोबत त्या शेल्टर होममध्ये राहणार आहेत. तर याच ह्या शेल्टर होमचं उद्घाटन आम्ही सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न केलं. या आणि आज कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिनेते संजय खापरे हे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते तसेच इतर सर्व मान्यवर आणि सन्माननीय समाजसेविका उषा दत्त दिदी यांच्या, अ, शुभ हस्ते आपण ह्या आजच्या शेल्टर होमचं उद्घाटन केलेलं आहे. आणि नुसतंच उद्घाटन नाही तर उषा दत्त दिदी यांनी लगेच संस्थेला ह्या डोनेशन या शेल्टर होमच्या उपक्रमासाठी एकावन्न हजार रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे. आणि खरंच आम्ही उषा दिदी यांचं मनापासून संस्थेच्या वतीने सर्व संचालक मंडळ आभार मानतो आणि धन्यवाद. खूप छान वाटतंय. हो, निश्चित प्र-, प-, निश्चित प्रम-, प्रमाणे सांगायला आवडेल की आज सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार सोहळा आणि वा काय प्लॅन हे जे संजय खापरे सरांचं नाटक आहे, रंगनील क्रिएशन, अ, निर्मित आहे आणि आधी माहिती नव्हतं की ह्या नाटकाची संकल्पना ही बाबांवरतीच आहे आणि योगायोगाने हा एक दुर्मिळ योग आपण म्हणूया तो जुळून आलेला आहे. आणि खरंच नाटकामध्ये पण त्यांनी दाखवलं की बाबा हे किती महत्वाचे आहेत. बाबा विचार करतात तर ते पुढचं काहीतरी धोरण ठेवून विचार करत असतात आणि मुलांचा कुठेतरी वेगळाच गैरसमज असतो. तर बाबा आणि मुलं यांचा जर समन्वय राखण्याचं आपण जर काम केलं पाहिजे हे या नाटकाच्या माध्यमातून पण शिकायला मिळालं. आणि खऱ्याखुऱ्या आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण बाबांना तितकंच आपल्या आपल्याला महत्त्व देणं हे सं-, हे एक गरज आहे. कारण बाबा कधीही आपल्या मुलांचा वाईट विचार, जसं आई आपल्या मुलांचा वाईट विचार करत नाही तसंच बाबा सुद्धा आपल्या मुलांचा कधी वाईट विचार करत नसतात. हे मात्र ह्या नाटकाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या, अ, आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर धनलक्ष्मी महिला मंडळाचे कार्यक्रम आणि गर्दी हे एक समीकरण असतं, परंतु आज जगन्नाथपुरीची यात्रा आहे आणि या यात्रेमुळे आणि जे काही त्यांची रथयात्रा चालू आहे त्यामुळे बऱ्याच लोकांना आज या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलेलं नाही. नाहीतर त्यामुळे नाहीतर आपल्याकडे खूप गर्दी असते. नेहमी आपण बघितलं असेल धनलक्ष्मी महिला मंडळाचा कार्यक्रम म्हणजे बाल्कनी आणि, अ, पूर्ण खालची पूर्ण बाजू पूर्ण भरलेली असते. पण आज, अ, खरंच खूप लोकांचे मला फोन आलेत आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की कार्यक्रमाला आम्ही खरंच उपस्थित राहू शकलो नाही. तर निश्चितपणाने मी तुम्हाला सांगते की पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसाठी नाटकाचा प्रयोग आम्ही नक्कीच लवकर करू. धन्यवाद.
मंडळाच्या वतीनं आज वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आजचा हा प्रयोग होतोय, ज्याला आपण चॅरिटी शो म्हणतो. आजवर या मंडळाने भरपूर काही असे सामाजिक उप उपक्रम केलेले आहेत. सामाजिक कार्यात नेहमी वनिता मॅडम यांचा हा मंडळ, हे जे मंडळ आहे, त्यांचा संघ जो आहे तो नेहमी अग्रेसर राहिलेला आहे आणि त्यांच्या या कार्यामध्ये त्यांनी आमच्या नाटकाला सामावून घेतलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. यापुढे ज्या ज्या वेळेला धनलक्ष्मी मंडळ काहीतरी कार्य करेल त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत असणार, आमची टीम कलाकारांची त्यांच्यासोबत असेल आणि या सामाजिक म्हणजे मनोरंजनाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करावं हे आम्हाला नेहमीच वाटतं आणि आमच्या नाटकाच्या माध्यमातून हे एक विधायक कार्य आमच्याकडून घडतंय, याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतोय. त्याबद्दल मॅडम तुमचे मनपूर्वक आभार आणि प्रेक्षकांचे खूप खूप आभार की त्यांनी सुद्धा चांगल्या प्रतीने म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. मनापासून धन्यवाद. आणि सर्वोत्कृष्ट बाबा या असे पाच पुरस्कार दिले गेले. मालिकांच्या माध्यमातून असे पुरस्कार दिले जातात, पण खरं तर रियालिटीमध्ये ज्या बाबांना खरोखर मान द्यायला हवा, खरोखर त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे आणि अशी व्यक्ती या महिला मंडळाने निव निवडावी ही मला फार मोठी गोष्ट वाटते. कारण एका पुरुषाचा सन्मान एका महिलेकडून होतोय ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यातल्या ह्या सगळ्या मुलींनी, या सगळ्या बायकांनी आपले बाबा, उत्कृष्ट बाबा निवडले आहेत पाच. आणि खरोखर तुमचं हे कार्य अतिशय मनापासून दृष्ट लागण्याजोगं आहे, अभिमानास्पद आहे आणि तुम्ही असंच कार्य करत राहा. आम्ही सर्व कलाकार मंडळी, आम्ही सर्व इतरत्र सगळी मंडळी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
तर प्रथमतः मी धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी तर सगळ्या संचालक मंडळाचा प्रथमतः मी सगळ्यांचा आभार मानतो की त्यांनी हा नवीन एक उपक्रम चांगला केला चालू. समाजामध्ये बाबांचं कुठल्याही मोठं योगदान असतं, पण त्यांचं कुठं जास्त जे काय आहे तो बोलबाला होत नाही. ते या मंडळानं चालू केलेलं आहे आणि तो प्रथम मान आम्हाला मिळाला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अगदी कोटी कोटी त्यांना धन्यवाद. खूप चांगला उपक्रम चालू केला आहे आणि ह्या मंडळाचे बहुतेक खूप चांगले उपक्रम चालू असतात पहिल्यापासूनच. तर नाटक पण खूप छान प्लान, जसं नाटकाचं नाव होतं त्या पद्धतीनं नाटकाचा विषय चांगल्या पद्धतीचा होता आणि समाजामध्ये जे काय इस्टेटसाठी पैशासाठी जे काय लोक कुठल्या थरापर्यंत पोहोचू शकतात हा एक चांगला संदेश त्यातून समाजामध्ये त्यांनी दिलेला आहे. आणि असं नाटक समाजातून हे महिला मंडळ नेहमीच अग्रेसर असते पूर्वीपासून आणि डॉक्टर त्यात अग्रेसर असतात, त्यांचं सगळी टीमच असते, ते अग्रेसर असते. आणि याच्या अगोदर पण एक कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये पण आम्ही पार्टिसिपेट झालेलो होतो. त्या त्याबद्दल म्हणजे ह्या महिला मंडळाचं खूप खूप म्हणजे आभार मानलं पाहिजे, त्याने असंच पुढचे उपक्रम चालू ठेवले पाहिजेत.
हा जो कार्यक्रम तुम्ही सादर केला हा अगदी उत्कृष्ट कार्यक्रम होता. दोन हजार आठला आम्ही या ठिकाणी येऊन गेलो होतो. आमचा त्या टायमाला सुद्धा सत्कार केला होता आणि आज या ठिकाणी मला भरपूर आनंद झाला. नाही, चांगलं वाटलं मला, खरोखर चांगलं. कारण माझ्या पोलीस खात्याच्या ह्याच्यामध्ये की एकोणचाळीस वर्षे नोकरी करून एकोणचाळीस वर्षे चार महिने एकवीस दिवस मी नोकरी केली पोलीस खात्यामध्ये आणि तिथून सेवानिवृत्त झालो दोन हजार पाचला. दोन हजार पाच पासून आता मी कोपरखैरणे सेक्टर चौदा मध्ये गणराज अपार्टमेंटमध्ये राहतो.
पोलीस खात्यामध्ये जेव्हा
पोलीस खात्याचा चार पोलीस स्टेशनला इन्चार्ज होतो, म्हणजे मोठी जबाबदारी होती माझी. लोकां लोकांना नोकरी द्यायची, त्यांच्यापासून नोकरी करून घ्यायची, हा ही मोठी जबाबदारी होती. वडिलांची जबाबदारी तर आहेच. आता कमीत कमी आज मला एकोणऐंशी वर्ष वय आहे माझा, तर एकोणऐंशी वर्षामध्ये ह्यांचा सगळ्यांचा सांभाळ करतोय मी. चांगला उत्कृष्ट कार्यक्रम तुम्ही केलात, मंचावरती मला बोलवलात, माझा सत्कार चांगल्या प्रकारे केलात, मला आनंद झाला. वनिता ताईंनी मला या ठिकाणी मंचावरती बोलवून माझा सत्कार केला, मला लय आनंद झाला. सत्कार केल्याबद्दल मी वनिता ताईंचा आभारी आहे.
पहिली तर गोष्ट, या संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो आणि वनिताताई मॅडमचे मी मनापासून सर्व पर्यावरण मित्रमंडळातर्फे आणि माथेरानतर्फे मी त्यांचे शतशः आभारी आहे की माझ्यासारख्या मुलाला आज एवढ्या मोठ्या स्टेजवरती येऊन त्यांनी आज जो सन्मान दिला. बाबा हे फक्त मुलांचेच बाबा नसतात, पर्यावरणाचे बाबा असतात आणि मी पर्यावरणासाठी काम करतो. पर्यावरणासाठी काम करायची खूप मला आवड आहे. मी आतापर्यंत माथेरानच्या जंगलामध्ये चाळीस ते पन्नास लाख बिसलरी बॉटल आणि प्लॅस्टिक उचललेले आहेत आणि माथेरानचं हे जंगल आणि हे पर्यावरण प्लॅस्टिक मुक्त झालं पाहिजे. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ हे माथेरान आहे आणि हे टिकवणं आपल्या सर्वांच्या हातात आहे. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांना आणि येणाऱ्या सर्व फिरायला येतात त्यांना मी आवाहन करू इच्छितो की माथेरानमध्ये तुम्ही येताय तर माथेरानमध्ये जंगलाची आणि पर्यावरणाची आवड आहे, पण ही त्या जंगलामध्ये बिसलरी बॉटल आणि प्लॅस्टिक टाकू नका. आणि हेच सर्वश्रेष्ठ आहे की पर्यावरण वाचलं तर आपण वाचू आणि आ- पर्यावरण वाचलं नाही तर आपलं काहीच राहणार नाही. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो. महाराष्ट्राच्या राज्य सरकारपर्यंत सुद्धा मी पोहोचलेलो आहे, पण या सरकारने मनावर घेतलं तर सर्व काय होईल, माथेरानचं पर्यावरण प्लॅस्टिक मुक्त होईल, हीच आमची आज अपेक्षा आहे. आणि मी वनिताताई आणि त्यांच्या संस्थेचे खूप मनापासून आभार मानतो की मला पुरस्कार दिला. धन्यवाद मॅडम.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.